राबोडी परिसरातील तपासेनगरमध्ये श्री सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ एकोणीसशे बासष्ट साली स्थापन झालं. यंदाच्या वर्षी मंडळाचं त्रेसष्ट वर्ष असून मंडळाच्या वतीने दहा दिवसांमध्ये सत्यनारायणाची पूजा, भजन, कीर्तन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. श्रींच्या दर्शनासाठी राबोडी परिसरातील नागरिक, विविध क्षेत्रातले मान्यवर, सर्व पक्ष नेते मंडळी मोठ्या संख्येने येतात. एकोणीसशे नव्वद ब्याण्णव या कालावधीमध्ये देशभरात चाललेल्या रामजन्मभूमीच्या आंदोलनाच्या कालावधीत राबोडीमधून गणपती मिरवणूक ही गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आली. तेव्हापासून राबोडी परिसरात सुरू झालेल्या मिरवणुकीमध्ये दिघे साहेब स्वतःहून हजर राहायचे. त्यामुळे या मंडळाचं नाव सर्वत्र प्रसिद्ध झालं. कुठल्याही पक्षाचा गणेशोत्सव नाही, तर सगळे नागरिक एकत्र येऊन गावामध्ये हा उत्सव साजरा करतात, असं मंडळाचे प्रमुख सल्लागार विक्रम भोईर आणि प्री प्रतीक जामगावकर सांगतात.
या मंडळाची स्थापना ही एकोणीसशे बासष्ट साली आमच्या हरिजन हितवर्धक सोसायटीचे सगळे सदस्य आणि आजूबाजूचे नागरिक यांनी मिळून ह्या गणपतीची स्थापना केली होती. या गणपतीमध्ये प्रामुख्याने हा राबोडीमधला गणपती उत्सव हा चौऱ्याऐंशी साली हा प्रसिद्ध झाला ठा राबोडीमध्ये आणि राबोडीमधल्या सगळ्या ठाण्याच्या पंचकोशीमध्ये याचं नाव व्हायला लागलं. नव्वद नंतर राबोडीमधनं मिरवणूक जाण्याचं काम या सगळ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी केलं. अतिशय सुंदर प्रमाणात हा गणपती केला. पण एक सांगतो की या गणपतीला आज आपल्याकडे धर्मवीर आनंद दिघे साहेब नाही आहेत, पण या आनंद दिघे साहेबांनी या मिरवणुकीचं नेतृत्व त्या न- ब्याण्णव सालापासून ते कमीत कमी ते जाईपर्यंत दहाव्या दिवशीच्या अनंत चतुर्थीचं नेतृत्व हे आनंद दिघे साहेब करत होते. अतिशय चांगला गणपती उत्सव हा या राबोडी उत्सवामध्ये आम्ही साजरा करतो. सगळे राबोडीकर याच्यामध्ये असतात. हा कुठल्याही पक्षाचा नाही, पण हिंदुत्ववादी सगळे मिळून ह्याच्यामध्ये एकत्र येतात.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.